माय पवाले ग माय.
पाणीच कटत नाही, लय पाणी स्पीड लय पाण्याला. नमस्कार पब्लिक, तर मी तुमचा श्याम लिमसे. आज आलेलो आहे आम्ही, कुठं आलेलो आहे रे? ए रावणा पराठा नाही हो, रुई बालडी. रुईमध्ये बालडीमध्ये आपण सध्या, बालडीमध्ये सध्या. आता इथून चालू आम्ही पाटावर पावाला. ऊन पडायला 1 वाजला वाटतं आता. 1 वाजला असेल रे, 12:30 वाजले. पवायला शिकतो मी आज तुम्हाला, माझं बाहेर शिकतो, याला पावता येत नाही. चलणार रे, एवढं आळशी असतं माणूस. मागच्या जन्मात काही कुंभकर्णाचं नातेवाईक होता का तू?
मेरा सोयरा है, मेरा मामा का भतीजा का भतीजा.
चल हा पाट
आलो बाबा वाटर एकदा.
पाणी लयच मोठं आहे हो.
अरे ह्या इथं रस्ते भरलेला कमी केलं पाणी.
आज येऊन पवाला माझ्या.
हे बाया हे
कुठलं होता?
अरे उघड काहीतरी उघड होतं तिथं ओलं दिसतं का ते वरलं चिर, त्याच्यावर पाणी होतं.
हां, चीर ते झाकलेलं समजा पूर्ण.
आता काय करायचं माहिती आहे का, हे इथून उड्या खायच्या असल्या ना इथून खायच्या, फक्त त्याच्यावर सरळ उडी नाही खायची.
हां चला मग पवायलाही म्हटलं माय.
ए माय माय पवाले ग माय.
एक आलो कपडे काढ, कपडे मार बरं उडी, इथून उडी मार डायरेक्ट खाली. हा मायला पाणी पाहिलं कीच वाट लागलं मला. लय सणाट पळतं ना ते पाणी. इकडून उडी मारूस तर माणूस तिकडे जायच्या मागे. एवढ्या फुल पाटात मी आणि बी नाही पोहलो. एक उडी मारलेली, आता दुसरी तयारी. मोबाईल सगळं खाली नाही पडा फक्त मी आता.
चला श्यामले मिशे या लवकर.
त्या पुलावून उड्या खाल्ल्या होत्या, तिथं जाऊन इथं आलोय. किती दम लागला मग? पाणीच कटत नाही, लय पाणी स्पीड लय पाण्याला.
या पवाला पाटार. तिसरी दुसरी बार असेल मी पाटार पावायची, दुसरी तिसरी बार आहे,
पाटर पण कोणते?
तिसरी दोनदा पोल आपण त्या पाटावर फुकट, ते पण फुकट एन्जॉय.
तिसरी. फुकट एन्जॉय म्हणजे का पैसे देऊन एन्जॉय होतो काय?
वॉटर पार्कला
वॉटर पार्कला, हा वॉटर पार्कला,
त्याच्यापेक्षा डबल स्पीड.
वॉटर पार्कला काय मजा येईन एवढी, अरे लय मजा यायला लागली इथं.
हा, 1 2 3.
त्या पुलावून उड्या मारल्या होत्या आम्ही.
कंप्लीट अर्धा किलोमीटर अलीकडे आलो मला. नमस्कार.
अर्धा किलोमीटर खूप घाई झालेलो आहे. झालं पावाचं, चला झालं बरं का.
चला.
फक्त आता असं भयान दिसायला तर दिसत असेल मी.
भेटू डबल पाटर आल्या.
भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये ट्रॅक्टर आणताना एखाद्या वेळेस. आता तितका भयान दिसत असेल मी पुरा भरका ट्रक. चष्मा कसा दिसतो तेवढं कमेंटमध्ये सांगा. Like share comment subscribe support करा आपल्या.